जनता दल अध्यक्ष, पालघर जिल्हा. सं- संपूर्ण सुरक्षेची हमी देऊन ज्या संसदेचं उद्घाटन मोदींनी मोठ्या थाटामाटात केलं होतं, त्या सुरक्षेची दर्जा तिथल्या दोन युवकांनी केली आणि त्याचा अपमानचा राग तिथे लोक लोकशाहीला नख लावून एकशे एकोणपन्नास खासदारांना निलंबन करून मोदींनी काढलेला आहे. आणि ह्या घटनेचा निषेध संपूर्ण इंडिया आघाडी आम्ही करत आहोत. आणि आम्हाला असं लक्षात येतं आहे की जी मोदीची वाटचाल आहे ती हिटलरशाहीकडे चालू आहे आणि त्यांचे पापाचे घडे भरलेले आहेत. दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोदी या देशामध्ये येऊ शकणार आहेत, कारण या मोदींनी या देशातला सर्वसामान्य माणसाचा आवाज, दलितांचा आवाज, अल्पसंख्याकांचा आवाज, युवकांचा आवाज दडपलेला आहे. आणि हा देश अडाणी अंबानी यांच्या दाव्याला बांधून हा पूर्ण देश चालवण्याचा प्रयत्न ते करतायत आणि त्याचा निषेध आम्ही इंडिया आघाडी करतोय. आणि आम्ही सर्वजण एक दिलाने आणि एका संपूर्ण प्रयत्नाने ही निवडणूक लढवणार आहोत आणि या देशामध्ये मोदीसारखं राज्य येणार नाही याची दक्षता घेणार आहोत.